नमस्कार मित्रांनो, कसे आहात? गणपती bappa आलेत. आज मी महाड तालुक्यामध्ये विठवडी gav लोखंडे यांच्या इथे डेकोरेशन बघायला कसा सुंदर बनवलं आहे. ते बोलले आमच्या इथे ब्लॉग बनवायचा आहे, तर मी जात आहे तिथे. ना डेकोरेशन बनवायला एक महिना गेला, त्यांनी भरपूर कष्ट केले. नमस्कार मित्रांनो, आज मी विठ्ठलवाडी येथे लोखंडे यांच्या इथे गणपतीसाठी पाया पडायला आलो आहे. त्यांनी डेकोरेशन कसा बनवला आहे ते आता मी तुम्हाला दाखवत आहे. बघा, गुरुडवरती त्यांनी डेकोरेशन केलेलं आहे. जबरदस्त सुंदर असा गणपती आहे. महाड तालुक्यामध्ये विठ्ठलवाडी gav या ठिकाणी आहे. सुंदर असा डेकोरेशन. त्यांना आपण माहिती विचारू की हा किती दिवसात डेकोरेशन तयार केला तो. बघा, हे लोखंडे साहेब, हां, त्यांचा तो गणपती आहे. हा गणपती की डेकोरेशन करायला किती वेळ झाले वगैरे? तुमचं नाव सांगा पहिला.
नमस्कार मित्रांनो, आम्ही अभिषेक प्रभाकर लोखंडे, मुक्काम विठ्ठलवाडी, महाड तालुक्यामध्ये विठ्ठलवाडी एक छोटंसं gav, ह्या ठिकाणी मी रहिवासी आहे. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांची ज्यावेळेस मूर्ती आम्ही पसंत केली त्यावेळेस आम्हाला असं मनामध्ये आलं की काहीतरी आज ह्या वर्षी आपण वेगळं करावं. जसंच तुकाराम महाराज वैकुंठवासी झाले गरुडावरती बसून, त्याप्रकारे आम्ही तो मनामध्ये ध्येय ठरवून पूर्णपणे हा गरुड बनवण्यासाठी आम्हाला एक पूर्ण महिना लागला होता. मुंबई ठिकाणी आम्ही नोकरी व्यवसाय करत असताना तिकडनं तो बनवून आम्ही हा गावाला घेऊन आलो होतो.
हो काय, मुंबईला बनवलं काय?
हा, मुंबई ठिकाणी बनवून एक पूर्ण महिना लागला आहे.
एक महिना झाला. अरे बापरे, बघा एक महिना त्यांनी आले. मस्त सुंदर असं बनवले बघा. ते लायटिंग पण जबरदस्त बनवले. ही बघा, ही माझ्या मामाची मुलगी आहे, विठवडी तिला दिलेले आहेत. हे जावं आहे. खरं का तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा.